डिजनरेटिव्ह SpineDisease म्हणजे मणक्याची झीज. त्या वीक पॉईंट तयार झाल्यामुळे ते डिजनरेट होते स्पाईन आपली लवकर आणि त्याला आपण डिजनरेटिव्ह SpineDisease म्हणतो. 10 ते 15% सर्जरीची गरज पडते आणि त्याची सर्जरी अत्यंत सोपी आहे. Other than minimally spine surgeries आपल्याकडे एंडोस्कोपिक सर्जरीज पण आहेत जे आपण करतो. त्याच्यामध्ये पेशंटला बेशुद्ध करायची पण गरज नसते. स्पाईनच्या टीबीमध्ये युजली जर इनिशियल स्टेजवर इन्फेक्शन आहे तर आपण फक्त त्यांना औषध गोळ्यांनीच ट्रीटमेंट करायचा प्रयत्न करतो. तर आपण रोबोटिक्सही यूज करायला लागलेलो आहोत. ऑपरेशन करताना आपल्याकडे एक नवीन सिस्टम आहे ज्याला आपण म्हणतो एक intra operative neuro monitoring system. आणि इंट्रा ऑपरेटिव्हली जेव्हा पेशंट रजिस्टर झालेला असतो त्या रोबोटवर, तर ते रोबोट आपल्याला सांगते की आपल्याला कुठून एंटर करायचं आहे, आपल्याला किती एंटर करायचं आणि त्याच्यामुळे आपले सर्जिकल टाईम कमी झालेला आहे. Robotics with AI is very useful nowadays for spine surgeries.
नमस्कार मित्रांनो, आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण चर्चा करणार आहोत मणका किंवा स्पाईन याबद्दल. बऱ्याचदा आपल्याला BackPain असतं किंवा मग स्लिप डिस्कचाही प्रॉब्लेम असतो, तर याबाबत आपण जाणून घेणार आहोत DrVishalBhasme यांच्याकडून. डॉक्टर विशाल, स्वागत आहे तुमचं आरोग्य संवाद या आपल्या पॉडकास्टमध्ये.
Thank you.
तर मला तुम्हाला हे विचारायचं होतं की डिजनरेटिव्ह SpineDisease म्हणजे नेमकं काय?
डिजनरेटिव्ह SpineDisease म्हणजे मणक्याची झीज. मनुष्य एक बायपेडल ॲनिमल आहे, म्हणजे तो दोन पायावर चालतो. दोन पायावर चालल्यामुळे त्याच्या मणक्यावर भरपूर स्ट्रेस असतो आणि जर आपण बरोबर व्यायाम नाही केले, बरोबर पोषण नाही केलं, बरोबर आपलं झोप नाही घेतली, तर काय असते त्याच्यामध्ये काही वीक पॉईंट्स तयार होतात आणि त्या वीक पॉईंट तयार झाल्यामुळे ते डिजनरेट होते स्पाईन आपली लवकर आणि त्याला आपण डिजनरेटिव्ह SpineDisease म्हणतो. या डिजनरेटिव्ह स्पाईन डिझीजमध्ये स्लिप डिस्क आलं, कॅनाल स्टेनोसिस झालं, फोरामिनल स्टेनोसिस झालं, स्पॉन्डायलोलिस्थेसिस झालं, लंबर कॅनाल स्टेनोसिस, या सगळ्या एलिमेंट्स येतात.
ओके. पाठदुखीवर सर्जरी करणं आवश्यक आहे का? मीन्स नीड आहे का त्याची काही?
बघा, पाठदुखी आज एक खूपच वेग टर्म आहे आणि आयुष्यामध्ये सगळ्याच लोकांना कधी ना कधी पाठदुखी होतेच आणि त्याच्यापैकी 90% पर्यंत पाठदुखी फक्त प्रॉपर ट्रीटमेंट आणि औषध गोळ्या आणि फिजिओथेरपीनीच आपण ट्रीट करू शकतो. ज्यांच्यामध्ये अतिशय पाठदुखी आहे, ज्याच्यामुळे त्यांना आपलं रुटीन लाईफस्टाईल, रुटीन काम करायला त्रास होत आहेत, नाहीतर ज्यांना त्यांच्यामुळे न्यूरोलॉजिकल डेफिसिट आले आहेत, म्हणजे त्यांच्या पाय मध्ये कमजोरी आलेली आहे, नाहीतर कंटिन्युअस त्यांच्यामध्ये मुंग्या येत राहतात, नाहीतर त्यांच्या लघवी आणि संडासचा त्यांना प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्या कंडिशनमध्ये येस, आपल्याला सर्जरी करणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे. ओके. आणि मग मणक्याची सर्जरी केव्हा आणि का करावी?
आता मी जसं सांगितलं तुम्हाला कारणं, या सगळ्या कारणा जर तुमचे हे सिम्प्टम्स असले, तर त्या कंडिशन्समध्ये आपल्याला सर्जरी करायला पाहिजे आणि जी सर्जरी आपण करतो ते अत्यंत चांगली सर्जरी आहे, सिम्पल सर्जरी आहे आणि रिझल्ट्स त्याचे काफी पुष्कळ प्रॉमिसिंग आहेत.
ओके. हर्निएटेड डिस्क आणि सायटिका यामध्ये सर्जरी होते का?
बघा, हर्निएटेड डिस्क म्हणजे काय असते, की जी डिस्क असते ते दोन त्याचे भाग असतात. जे कोर असते ज्याला आपण न्यूक्लियस म्हणतो आणि त्याच्या बाहेर जे असते त्याला आपण ॲन्युलस म्हणतो. न्यूक्लियस एक सेमी सॉलिड मटेरियल असते आणि ते त्या ॲन्युलस जे एक फायब्रस मटेरियल असते त्याच्या आत ठेवलेलं असते आणि त्याचं ते आपण आधी बोललो की त्याचं काम असते लवचिकता प्रदान करणं आणि शॉक ॲब्झॉर्बंट करणं. काही पण कारणामुळे जर ते ॲन्युलस टेअर झालं तर त्याच्यामधून ती जे सेमी सॉलिड मटेरियल आहे ते बाहेर निघते. जर ते बाहेर निघालं तर समोरच्या साईडला बाहेर निघालं की बाजूला जर ते बाहेर निघालं तर एवढं काही खास फरक पडत नाही. पण जर ते मागच्या साईडला बाहेर निघालं, जिथे आपली मज्जारज्जू असते, आपल्या नसा असतात, तर ते त्याच्यावर प्रेशर निर्माण करते आणि त्या प्रेशरमुळे आपल्याला त्रास सुरू होतो. तर त्याला आपण ते जे डिस्क, ते जे आपलं पल्प निघते बाहेर, त्याला आपण हर्निएटेड डिस्क म्हणतो आणि त्याच्यामुळे जर ते पायामध्ये दुखणं जात आहे, पायामध्ये मुंग्या येत आहेत, तर त्याला आपण शियाटिका म्हणतो. अराउंड 70 to 80% पेशंट्समध्ये फक्त बल्जिंग असते आणि इनिशियली थोडंफार कंप्रेशन असते आणि जसं-जसं वेळ जातो तसं-तसं त्यातलं म्हटलं जसं ते सेमी सॉलिड मटेरियल असते, त्याच्यामध्ये डेसिकेशन होते, त्याच्यामधले जे पाणी आहे ते गायब होते. तर पुष्कळ सारे पेशंट्समध्ये बिना ऑपरेशनचं फक्त कॉन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंट, फिजिओथेरपी आणि कोल्ड फोमेंटेशननी आराम येऊन जातो. 10 ते 15% सर्जरीची गरज पडते आणि त्याची सर्जरी अत्यंत सोपी आहे, रिझल्ट्स प्रॉमिसिंग आहेत आणि within 1 to 2 weeks patient normal होऊन जातो आणि आपली नॉर्मल दिनचर्या सुरू करू शकतो.
ओके. यामध्ये काही आधुनिक पद्धती आहेत का?
बघा, डिस्क स्पाईन सर्जरीजमध्ये भरपूर चेंजेस आले आहेत मागच्या 15-20 वर्षामध्ये. इनिशियली जेव्हा स्पाईन सर्जरीज करायचे, it was open surgeries, पूर्ण वरपासून खालपर्यंत उघडायचे आणि त्याच्यानंतर ते सर्जरी करायचे. पण आता आपल्याकडे पुष्कळ आधुनिक पद्धती आलेल्या आहेत, जसं मिनिमली इन्व्हेसिव्ह स्पाईन सर्जरी, ज्याच्यामध्ये आपण मल्टिपल डायलेटर्स यूज करतो आणि आतमध्ये पोचायसाठी. इन्सिजन खूप छोटे असतात आणि ब्लड लॉस खूप कमी असतो, ऑपरेटिव्ह टाईम खूप कमी असतो, हॉस्पिटलायझेशन जे पेशंटला लागते ते भरपूर कमी लागते आणि पेशंट लवकर आपल्या दिनचर्यावर वापस जाऊ शकतो. Other than minimally spine surgeries आपल्याकडे एंडोस्कोपिक सर्जरीज पण आहेत, जे आपण करतो. त्याच्यामध्ये पेशंटला बेशुद्ध करायची पण गरज नसते. ते लोकलमध्ये आपण करतो आणि ऑपरेशनच्या झाल्याच्या त्वरित नंतर पेशंटला आपण उभं करतो आणि संध्याकाळपर्यंत त्याला घरी पाठवून देतो.
ओके. सर्जरीनंतर पेशंटला किती दिवस विश्रांतीची गरज आहे?
जसं मी तुम्हाला सांगितलं की जर ओपन सर्जरीज झाल्या तर it takes around 4 to 6 weeks आपल्या नॉर्मल लाईफस्टाईलवर जायला. आपण आधुनिक पद्धतीच्या मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरीज, नाहीतर एंडोस्कोपिक सर्जरीज, नाहीतर मायक्रो डिस्केक्टमीज जर आपण केल्या, तर पेशंट विदिन 1 to 2 weeks आपल्या नॉर्मल दिनचर्यावर जाऊ शकतो.
जाऊ शकतो. स्पायनल सर्जरीनंतर रुग्ण पूर्णपणे बरा होतो का?
बघा, it depends की तुम्ही जेव्हा स्पाईन सर्जरी करता तेव्हा तुमचं न्यूरोलॉजिकल स्टेटस काय आहे. जर ऑलरेडी तुम्हाला न्यूरोलॉजिकल डेफिसिट आलेला आहे, तर त्याला पूर्णपणे बरं व्हायला थोडा वेळ लागेल. आणि जर तुमचं न्यूरोलॉजिकल डेफिसिट नाही आला आहे, फक्त पेनमुळे तुम्हाला त्रास होत आहे, तर पेशंट पूर्णपणे ऑपरेशनच्या त्वरित नंतर चांगला होतो आणि पूर्णपणे बरे व्हायला अराउंड 70 ते 80% 3 ते 4 महिन्यामध्ये बरे होऊन जातात.
ओके. आणि मग स्पाईनमध्ये आणखी काही आजार आहेत का?
स्पाईनमध्ये डिजनरेटिव्ह स्पाईन डिझीजच्या अतिरिक्त स्पायनल ट्युमर्स असतात, ज्याला आपण मणक्याच्या गाठी म्हणतो. त्याच्या अतिरिक्त स्पायनल इन्फेक्शन्स, ज्याच्यामध्ये इंडियामध्ये ट्युबरक्युलॉसिस एक भरपूर कॉमन इन्फेक्शन आहे आणि आपल्याकडे भरपूर पेशंट्स येतात ज्यांना ट्युबरक्युलॉसिस ऑफ स्पाईन असते. स्पाईनच्या टीबीमध्ये युजली जर इनिशियल स्टेजवर इन्फेक्शन आहे, तर आपण फक्त त्यांना औषध गोळ्यांनीच ट्रीटमेंट करायचा प्रयत्न करतो. पण जर त्याच्यामुळे ॲब्सेस झालेला आहे आणि त्या ॲब्सेसमुळे मज्जारज्जूवर दाब आलेला आहे आणि इन्स्टेबिलिटी आलेली आहे, त्या कंडिशनमध्ये आपल्याला ऑपरेशनची गरज पडते. आपण ते जो दाब आहे मज्जारज्जूचा तो काढतो, ते ॲब्सेस ड्रेन करतो आणि त्याला फिक्सेशनसाठी स्क्रू आणि रॉड वापरतो. स्पायनल ट्युमर्स आहेत, त्याच्यासाठी पण आपल्याकडे पुष्कळ आधुनिक पद्धती आलेल्या आहेत ऑपरेशन करायसाठी. त्याच्यामध्ये पण आपण मिनिमली इन्व्हेसिव्ह स्पाईन सर्जरीजनी करतो. त्याच्या अतिरिक्त ऑपरेशन करताना आपल्याकडे एक नवीन सिस्टम आहे, ज्याला आपण म्हणतो एक intra operative neuro monitoring system, ज्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रोड पोटेन्शियल आपण बघतो ऑपरेट करताना. आपण इलेक्ट्रोड टाकतो त्या मसल्समध्ये जिथून ती नर्व सप्लाय जात असते त्या लेवलवर आणि ऑपरेट करताना तिथे कंटिन्युअस मॉनिटरिंग राहते आणि जर ऑपरेट करताना कुठे पण आपल्याला असं वाटलं तिथे ॲक्शन पोटेन्शियल कमी होत आहे, आपण तिथेच थांबतो. तर त्याच्याने काय होते की आपण एक न्यू न्यूरोलॉजिकल डेफिसिट देत नाही पेशंटला. आपल्याला कळते की आपण आत जात आहोत आणि आपल्या मुवमेंटमुळे त्या स्पायनल कॉर्डला इजा होत आहे आणि त्या हिशोबाने आपण पूर्णपणे ट्यूमर काढतो बिना इजा करून. तर रिअल टाईम इंट्रा ऑपरेटिव्हली आपल्याला सगळं कळत राहते, आपण कुठे काय करत आहोत आणि आपल्या मुवमेंटमुळे आपल्या स्पायनल कॉर्डला किती इजा होत आहे. तर हे खूपच सेफ टेक्निक्स आलेले आहेत आणि रिझल्ट्स त्यामुळे भरपूरपणे इम्प्रूव्ह झालेले आहेत.
सर, स्पायनल सर्जरीमध्ये रोबोटिक्सचा कुठपर्यंत उपयोग असतो?
स्पायनल सर्जरीज इनिशियली जेव्हा स्टार्ट झाले तेव्हा आपण सी आर्मच्या यूज करत होतो. त्याच्यानंतर आता आपण न्यूरो नॅव्हिगेशन आणि ओ आर्म यूज करतो. न्यूरो नॅव्हिगेशन आणि ओ आर्म यूज करण्याचे फायदे हे की आपण खूपच स्पेसिफिक झालेलो आहोत. त्याच्यामुळे आपले मार्जिन ऑफ एरर खूप कमी झालेले आहे, आपली ॲक्युरसी वाढलेली आहे, आपले आउटकम्स इम्प्रूव्ह झालेले आहे. आणि आता आपण रोबोटिक्सही यूज करायला लागलेलो आहोत. रोबोटिक्समध्ये एक आर्म असते आणि त्या आर्मनी आपल्याला ते माहिती पडते की आपल्याला स्क्रू कुठे टाकायचे, किती आत टाकायचे. प्री ऑपरेटिव्हली आपण एक कम्प्युटरवर बसून हा पेशंटचे मेजरमेंट्स घेतो, त्याचे CT आणि MRIच्या हिशोबाने. त्या मेजरमेंट्सला आपण त्या कम्प्युटरमध्ये फीड करतो आणि इंट्रा ऑपरेटिव्हली जेव्हा पेशंट रजिस्टर झालेला असतो त्या रोबोटवर, तर ते रोबोट आपल्याला सांगते की आपल्याला कुठून एंटर करायचं आहे, आपल्याला किती एंटर करायचं आहे, आपल्याला किती स्क्रू आत टाकायचे आहेत. त्याच्यानीच आपलं आउटकम भरपूर सुधारलेलं आहे. आणि त्यामुळे आता काय की आपण कस्टमाइज्ड स्क्रूज वापरतो हे सर्जरीज करायसाठी, ताकी जे इम्प्लांट्सचे कॉम्प्लिकेशन आहेत ते पण कमी होतात. एक कस्टमाइज प्लॅन असतो आपल्याजवळ त्या पेशंटसाठी, त्या पेशंटच्या सर्जरीमध्ये आपल्याला कोणते स्क्रूज वापरायचे आहेत त्याच्यासाठी. म्हणजे आपण सगळं पूर्णपणे तयार आहोत. इंट्रा ऑपरेटिव्हली आपल्याला असं काही नवीन वस्तू नाही आहे जी आपल्याला माहिती पडणार आहे आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला त्रासदी होणार आहे. Pre operatively we are fully prepared आणि त्याच्यामुळे आपले सर्जिकल टाईम कमी झालेला आहे, आपलं ब्लड लॉस कमी झालेला आहे, आपले सर्जिकल ॲक्युरसी वाढलेलं आहे, आपल्याकडे एक कस्टमाइज प्लॅन आहे प्रत्येक पेशंटसाठी आणि आउटकम भरपूर सुधारलेला आहे. तर robotics with AI is very useful nowadays for spine surgeries.
खूप छान इन्फॉर्मेशन मिळाली आहे सर तुमच्याकडून. नक्कीच तुम्हाला आणि मलाही सरांकडून खूप फायदा होणार आहे या इन्फॉर्मेशनचा. Thank you so much sir for joining us. चला तर मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे. Thank you so much sir.
Thank you.